अनेक ठिकाणावर आपल्याला बातम्या ऐकायला येतात का ह्यांनी तिकडे प्रवेश केला, यांनी इकडे प्रवेश केला, परंतु आमच्या अध्यक्षांनी आता सांगितलंय अगदी कमीच दिवसामध्ये आम्ही असा धमाका टाकणार आहेत का पत्रकार बंधू तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीचं आश्चर्य वाटणार आहे. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. या तालुक्यामधील, या मतदारसंघामधील विविध पक्षामधून आपल्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार आहे. म्हणतात ना, सौ सुनार की एक लोहार की, अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. ज्यांना ज्यांना काही छोटे छोटे टिकले वाजवायचे ते वाजू द्या, आपण एकदम अगदी आटोमबॉम्ब वाजवण्याचं काम करू. अगदी कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचं काम करणार आहोत.
पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुधाकर भाऊ घारे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लोखंडे, किरण पवार, तुषार गायकवाड, मुकेश सुतार, राहुल बडेकर, प्रशांत पाटील, सुजल पाटील, नितेश म्हात्रे, वर्तक कांबळे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होत आहे. संतोष ठाकरे. दुसरा नंबर अनिकेत पाटील. पुढचे प्रवेश करणार रोहित भोईर, नितीन क्षीरसागर, रवींद्र यादव, हरेश यादव, अमर गोनसेकर, दीपेश संतोष दीपेश काय नाव आहे? दीपेश.